नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत ऐ स्वरयुक्त शब्दांचे वाक्यवाचन. ओके, चला तर ही वाक्य ऐका, म्हणा व सुंदर हस्ताक्षरात लिहा. वैभवी सैपनचे पैसे दे. मैनाने बैलाला वैरण दिले. शैनाज दैनिक पेपर वाचते. हैबतला भैरवचा वैताग आला. आमचे सैनिक मैदानात उतरले. भैरवी वैशालीची सखी आहे. चैताली पैठण शहरात राहते. साप सैरा वैरा पळाले. आईला पैसे परत कर. ओके बालमित्रांनो, आता आपण वाचनपाठ पाहणार आहोत. ऐका, म्हणा आणि लिहा. वाचनपाठ. माझा दादा सैनिक आहे. सैनिक सीमेवर असतात. माझा दादा सेनापती पदावर आहे. ओके, पुढील वाचनपाठ पाहूयात. शैला ए, कैलास ए, ताजी ताजी कैरी घे, हिरवी हिरवी कैरी घे, चाळीस पैसे साठ पैसे, लगेच आणा पैसे. कैलास कैरी धर, शैला कैरी काप, फोडी करू लांबट, तोंड होईल आंबट. ओके, चला बालमित्रांनो, आता चित्राऐवजी चित्राचे नाव घेऊन वाक्य पुन्हा लिहा. गीता बैलाला चारा घाल. मीना कैरी काप. ही वाक्य पुन्हा तुम्हाला वहीत लिहायची आहेत. ओके. सैनिक देशाचे रक्षण करतात. समीरला पैसे दे. चला बालमित्रांनो, पुढील स्वाध्याय आता घरी सोडवण्यासाठी आहे. ऐ स्वर जोडून शब्द पुन्हा लिहा. या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत, त्यांना ऐ हे स्वर जोडून अर्थपूर्ण शब्द तुम्हाला तयार करायचे आहेत आणि वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहायचे आहेत. लिहून झाल्यानंतर त्या वहीतील कागदाचा फोटो, अभ्यासाचा फोटो शाळेच्या ग्रुपवर तुम्हाला पाठवायचा आहे आणि तुमचे शिक्षक ते शब्द बरोबर आहेत का नाही ते चेक करून तुम्हाला सांगतील. ओके, तर दररोजचा हा अभ्यास आवडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.